आणि सगळ्यांनी चांगलं असावं, सगळ्यांनी सुखी राहावं, सगळ्यांनी. म मी तर देवाकडे अशी प्रार्थना करते की तुम्हाला सगळ्यांना कधीच कुठल्या अडचणी आल्या नाही पाहिजे त्या, का की एकटं माणूस असल्यावर ना किती अडचणी आल्या आणि किती अडचणीतनं सामना करायला लागतो आणि किती टेन्शन होतं. ती माझ्या एवढं म्हणजे मला एवढं झालेलं आहे ना, माझ्या मागे एवढं टेन्शन होतं ना, आणि अजून पण आहे टेन्शन, काही कमी नाही झालं. म्हणून मी मला असं वाटतं की कोणाला देवानं असं टेन्शन नाही दिलं पाहिजे. सुखी राहू दे, चटणी भाकरी खाऊ दे, पण आपलं जिकडं तिकडं सुखी असावं. कोणाला कर्ज काढायला लागलं आहे, कर्ज करून पण उपयोग नसते. कर्ज करून काय होतं आहे, आपलं हातचं घर जातं, हातची आपली शेती जाती, हातचं आपलं हे जात असतं सगळं, म्हणजे नुकसानच नुकसान होत असतं माणसाला. जास्त शेती असली तर एखादा तुकडा ऐकला तर काय नसते, या जास्त जागा असली तर एखादा जागा ऐकून आपलं कर्ज फेडलं तरी चालतं, तसं काही हे नाही. पण थोडं असल्यालं ते पण गेलं तर किती माणसाला म्हणजे आपल्याला असून पण आपला जिंदगीचा म्हणजे उपयोग होत नाही, जीवनाचा आपल्या सार्थक नाही. मग आयुष्यभर आपण कष्ट करून ज जगवलेलं जपलेलं असतं, सगळं घेतलेलं असतं, आणि ती आपण असतानाच आपण घ्यायचं आणि आपण असतानाच आपल्याला हातातनं सगळं गेलं तर किती म्हणजे वाईट वाटेल. तर असं कर्ज करू नका, कर्ज करायचं नाही कधी. थोडं चटणी भाकरी खावा, आनंदात खावा, समाधानी राहावा. लोकांकडं बघून आपल्याला जगायचं नाही, आपण आपल्यापेक्षा खालच्याला बघायचं आणि जगायचं. आपल्यापेक्षा खालच्या गरिबांना बघितलं ना आणि जरा आपल्याला दुःख वाटतं आणि आपल्याला आपल्या जिंदगीत आपण काय काय करायचं असतंय, कसं राहायचं असतंय, आपल्याला लई मोठी प्रेरणा मिळते त्यांच्या त्यांना बघून, त्यांच्या संकटाला बघून, त्यांच्या अडचणींना बघून ना आपण शिकायचं असतं. आपण त्यांना बघून जर राहिलो ना तर आपल्याला कधीच काय कमी पडणार नाही. आपण जर मोठ्यांना बघितलं ना तर मग मोठ्यांचं बघून आपण मग काय करतोय, आपण नसलो तरी आपण कर्ज करून लोकांकडं पैसे घेऊन मोठ्यांसारखं वागायला जातो. पण पैसे असणाऱ्या माणसाकडं बघून श शिकण्यापेक्षा ना आपल्याला आपल्यापेक्षा खालच्या गरिबांना बघायचं आणि त्यांच्यासंग शिकायचं, त्यांच्यासंग बघून चांगल्या चांगल्या गोष्टी घ्यायच्या आणि जीवनात जेवढं होईल तेवढं सुखी, समाधानी आणि शांतीने जगायचं. चला, आणि भुजून खायचं, मेन म्हणजे भुजून खायचं. थोडा सुद्धा त्या लक्ष्मी येऊन पण बघती आणि जाऊन पण बघती. त्यामुळं आपल्याला आपण कसं राहायचं कसं नाही राहायचं हे आपल्याला कळलं पाहिजे आहे. बस मी एवढंच म्हणणार आता. आणि आणि काय छान गोष्टी असल्या तर मी तुम्हाला सांगत जाईल. आणि मी अजून काय काय केलेलं आहे, मला काय काय कुठल्या कुठल्या गोष्टीची आवड आहे, आणि मी म्हणजे तरुण असताना, मुलं लहान असताना मी काय काय शिकलेलं आहे ते पण तुम्हाला दाखवेल. मला विणायला आवडायचं, मला असं एम्ब्रॉयडरी आव आवडायची आणि मला असं छोट्या छोट्या गोष्टीतनं मला सुख घ्यायला लय आवडायचं आणि मी करायचे, प्रयत्न करायचे. आणि मी केलेलं पण तुम्हाला दाखवेल, मी काय काय केलं आहे, मला कशा कशाची आवड होती ते पण तुम्हाला दाखवेल एक दिवशी. निवांत बसली ना, घरात बसलं तरी घरातले काहीतरी कामं असतात, मग काम झालं की दमून जाते, मग मला तुमच्या संग म्हणजे तुम्हाला काहीतरी दाखवायचं असेल ते पण राहून जातं. मी काय केलं आहे काय नाही केलं ते पण राहून जाते. मी कायम विचार करते की तुम्हाला काहीतरी दाखवायचं, मी काय बनवलं आहे माझ्या हाताने, काय विणलेलं आहे ते तुम्हाला दाखवायचंच विसरून जात्या. तर आज आज गेले नाही तर आज उद्या दोन दिवसात मी बघेल, तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेल. आणि असं आपलं शिकत राहायचं, जीवन आहे तोपर्यंत शिकत राहायचं, करत राहायचं. चला तर आता बघा, हे बघा, हे बिया एवढ्या तोडल्या, एवढ्या निघाल्या. तर ह्या बिया आपल्याला भरपूर झाल्या पुढच्या सीझनला पावसाळ्यात लावायला. तर हे असं वेळच्या वेळी बिया आपल्या जपल्या ना तर आपल्याला टेरेस गार्डन असू द्या, दारातली अंगणातली झाडं असू द्या, आपल्याला दा दारात सदा कायम आपल्याला फुलं दिसणार दारात अंगणात आपल्या. तर चला आता ही झाडं पण इथं वाळलेली वाळलेली आहेत ना, हे बघा ही सगळी आहेत ना, हे बघा आता फुलाचा सीझन संपलेला आहे, त्यामुळे वाळलेली वाळलेली झाडं सगळी मी काढणार आहे. म्हणजे हे पामच्या झाडाला ना जरा उंची हो वाढायला जागा मिळेल आणि सावली कमी पडली की झाडं चांगली उपटून येतात, सावली पडली की झाडं उपटत नाहीत. आणि कसं पावसाळ्यात त्यांना पाणी जास्त असल्यामुळे ती जास्त उपटली नाहीत. पाणी जर कमी असतं ना तर झाडांची उंची ह्या झाडासारखी असते. त्यामुळं आता आता जर त्यांना झाडांना उंची वाढवायची असली ना तर ही सगळी झाडातली अडचण मी काढून टाकते आता. आता जरा अशा छोटे छोटे रोपं लागल्यात मिरचीची, तर मिरची लागायला लागल्या. मिरची मिरचीचं पण बी चांगलं आहे बघा, हे बघा छान आहे. आणि भेंडी तर पुरा सीझन आम्ही पावसाळ्याचा भेंड्या खाल्ल्यात. आता झाडं संपल्यात ती, ते आता तोडून टाकायची, दुसरी लावलेली आहेत ती तुम्हाला दाखवेल आता आल्यानंतर. हे बघा वांगी पण आल्यात आणि घरी एक चार पाच घेऊन गेलेले आहे मी, तर घरी आहेत चार पाच. आणि हे वांगे आणि विकत थोडे आणलेले आहे ते. तर एवढ्या भेंड्या निघाल्या. आणि हे बघा वाळू म्हणजे वाळायला सोडलं होतं मी भेंडी, तर दोन भेंड्या तीन भेंड्या आहेत, एक घरात ठेवल्या आता आणि दोन ह्यात आहेत, ही एक राहत एक. तर असं बिया पण जपत राहायचं. आणि गवारीची पण बिया झाडं वाळली होती ना, त्याच्या पण मी बिया ठेवल्यात साठवून, फक्त जरा मोकळ्या मैदानात आतच पसरल्या. इथं असं आडोशाला असं कुठं पण ठेवल्या तर मग ती इथं राहून जात्याल ना, तेव्हा मग मी काढून घरातच नेऊन ठेवते. घरात आपलं टेबलवर पसरलं ना तर छान येते, वाळलं की आपल्याला पावसाळ्यात कामाला येतात बिया.
हॅलो गाईज, आता हे जळण भरलं पोत्यात, पोत्यात सगळं भरून घेतलं. हे सिक्युरिटी गार्ड बघा कसं करायला आहे. इकडं गवत काढाल्या.
आमचं जेवण झालं आणि म्हणलं आता मी काय केलं, थोडंसं आपलं रोपं लावल्यात ना टमाटरची, त्यात गवत आलं तर ते गवत काढलं जरासं, आणि बाकीचं सगळं तिकडचं फुलांच्या झाडाचं बिया काढून ठेवल्या आणि लाकडं सगळे भरून दोन पोते भरून ठेवली घरी न्यायसाठी. आणि आता काकांचं चाललं आहे भेंडी उपळं, भेंडी जुनी झाली ना आता, आता काही लागत नाही, तर ते काढून मग नंतर ती जरा वाळलं की मग त्यातच दुसरी भेंडी नाही तर काहीतरी लावता येते, नाहीतर वाटाणं तरी आणून लावता येते. म्हणजे आपल्याला ह्या दिवसात वाटाण्याची शेंगा आपल्याला खायला मिळते. तर बघूया आता बिया पण उद्या काकांना आणायला लावेल सकाळी वाटाण्याच्या जरा. आणि आपलं मुळा आणि बीट तर तोडायला लागल्यात बघा, तुम्हाला दाखवते, उपडून काढून ठेवायला लागल्यात. जरा व्यवस्थित करून घ्यायचं मग टाकायचं. तसल्या एवढ्या सळीनं होल करता येतात, त्याचं काय नाही. जरा जमीन वाळायला लागते थोडी, त्या वल्ल्या ह्याच्यात लगेच लावून चालत नाही थोडं वा. तर असं लांब दिसत नाही पण आम्हाला दिसायला लागलं आता गहू आलेलं. हे बघा बारीक बारीक गहू वर आल्यात थोडं. आणि आज काय झालं, लाईटच नाही आहे, पाणी जरा सोडावं म्हणलं पण लाईटच नाही आहे. तर तसं म्हणलं तर अजून जमिनीत ओल आहे भरपूर, म्हणजे गव्हाला काही कमी पडणार नाही पाणी. आणि उद्या आणि मग सकाळी येऊन मग लावू आम्ही, पाणी चालू करू. म्हणजे मग पाणी चालू केलं की आपलं पाणी जातं आहे आणि व्यवस्थित आपल्याला जेवढं होईल तेवढं प्रयत्न करत राहायचं. तर आल्यात बारीक बारीक छोटे छोटे गहू दिसायला लागल्यात आल्याला वर. आणि इकडं हे पण आल्यात, हे बघा हरभरा पण दिसतोय, पण अजून जरा वर आला ना मग तुम्हाला क्लिअर दिसेल लाईन सगळी. आता काढली का भेंडी? वाळू दे तिथंच, वाळले की पोत्यात घेऊन जाय येते, लगेच लावून चालतोय. ती जमीन जरा वाळायला लागते थोडीशी, त्या वल्ल्यातच वल्ल टोचायचं. थोडं काढू जरा लाईन चांगली करू, ती दगड दगड आहे ती जरा काढायचं आणि प्लेन वप्पा केला की मग त्यात लावता येते आपलं मुळं. दोन लाईनी भेंडीच्या लावू आणि एका कडेला आपलं मुळा आणि बीट लावून टाकू एका ह्याच्यात.
इथलं आहे का डोंगरावर?
हां मग इथं लावू ढोंब्यावर, कशाला करायला लागते, तिथं आपण भाजी लावू. हां तेवढाच वापर राहिला का नाही, भाजी लावू नाही तर कांदा लावू, कांद्याची भाजी पण जरुरी आहे आपल्याला.
हम्म.
बाकीचे शेपू आहे, आता पालक झाले, शेपू झाली, म मेथी झाली, धनं झालं, लाल भाजी झाली, सगळ्या भाज्या लावल्यात.
कांद्याची एक पिंडी आणायची नाही.
हां ती एक लावायची होय, आपल्याला कांदा वापरायचं तर येतील ते आणायचं आता शनिवारी, ह्या नक्की आणा तुम्ही, काय जरा आणायचं लावून टाकायचं तिथं. मग ती भेंडी काढल्या का नाही तिथं जर फ्लावरची रोपं लावली तरी चालतात. आणि ह्या ह्याच्यावरने लावू आपण, हे बघू काय काय होते आता. थोडं लावायला लागतात, कांदा भरपूर लावायचा आपल्याला वापरायला येतोय, पण मुळा आणि बीट आपल्याला लागेल तेवढं लावायचं घरात. तीन वाजता इकडं आलो आणि म्हणलं आता चला आता पा जरा दमल्यासारखं झालं, मग जरा चले जाऊया म्हणलं इथं कट्ट्यावर बसूया आपण. तर बसायचं म्हणलं तर ते माणसं ऊस तोडीवाले आलते ना, मग ती जेवली इथं, आम्ही आलो त्यावेळेला इथं जेवत बसली होती, जेवणार होते अजून. मग तीन वाजता आराम केला आणि मग आता जाऊन तोडायला लागल्यात. आता मग ही थोड्याशी भरत्याल सगळी ट्रॉली, जेवढं तोडून तोडून टाकलेलं आहे का नाही ते भरत्याल. मग ती तीन वाजता तिकडे गेले, मग आम्ही दोघं आलो इकडं आणि म्हणलं आता चला आपण आता जेवूया आणि जेवून थोडंसं बसून नंतर मग तर जेवले झाले आणि लगेच गेल्यात काका ते उपडायला. आपलं भेंडीचे जुनी झालेले झाडं आहेत का नाही ते तोडलं होतं. आणि तोडल्यानंतर पण मी दोन तीनदा भेंडी घेऊन गेले घरी, का म्हणजे लागली होती भेंडी.
तर काकाचं असं असतंय. अजून काकांना म्हणजे कुठलं झाड आहे, कुठलं कुठल्या झाडाचं कसं कुठलं पान येतं आहे, कसं पान येतं आहे, त्याचा आकार कसा असतो, भाजीच्या पानांचा कसा असतो, तर हे सगळं मोठं झाल्यानंतर त्यांना कळतं. आणि आम आम्हाला कसं आहे, एवढे एवढे जर फुटून आलं ना तरी पण त्यातले एखादं पान आलं ना तर मी ओळखते, मला काय ओळखायला म्हणजे येतच. आम्हाला झाडांची आवड असल्यामुळं काय होतं आहे, मला लगेच ओळखतात कुठली झाडं आहेत, कुठलं झाड पान आहे. तर त्यांना ओळखत नसल्यामुळं त्यांनी उपडूनच टाकलं. तर आता त्यांना सांगितलं की आता टमाटरमधलं गवत काढून आले मी, आता तिथलं काय तुम्ही गवत काढायला जाऊ नका, नाही तर गवत आले म्हणून काढायला जातील आणि टमाटरची रोपं सगळे घालवतील. आता एक टमाटरची रोपं बघा पंचवीस भर आल्यात रोपं, पंचवीस भरात एक आपल्याला दहा दहा रोपं पण चांगले आले ना आणि त्यातले टमाटर आपल्याला म्हणजे यायला लागले तर आपल्याला घरापुरते टमाटर आठवड्याला एक किलो दोन किलो निघाले तर बास आहे आपल्यापुरतं. चला आता जरा आराम करतो, थोड्याशे बसतो जरा निवांत. सारखं काम एकसारखं केलं ना माझा हात दुखतो. हे हे मध्ये काय झालं, हरभरा लावल्यानंतर का नाही ह्याला हरभऱ्याला पाणी पाहिजे होतं ना, तिकडं केलं आहे ठिबकसारखं, तेव्हा हा गहू आलं पण चांगलं आणि इकडं पण पाणी चांगलं व्यवस्थित. मी दोनदा दोन दिवस लगातार आलते का नाही, तर पहिल्या दिवशी पण फुल पाणी मारून गेलते मी, हातानंच पाईपनं मारलं होतं, त्यामुळे हात माझा जास्त दुखायला लागला आहे. म्हणून दोन दिवस अजय बाहेर गेलता, मग अजय गेल्यावर दीदीला काम होत नाही एकटीला मूल घेऊन, मग त्या निमित्तानं मग मुलाला घेऊन मी आराम पण केला आणि मग झाला आराम पण. आज येऊन मग आता आज बघितलं तर ओल आहे चांगले, काकांनी पाणी मारलं होतं भरपूर हरभऱ्याला आणि आपलं गव्हाचं पण चालू होतं. तर आता आज लाईटच नाही आहे, तर आज म्हटलं लाईट नाही तर काय करायचं, मग हे बाकीची कामं केली आणि आता उद्या आणि आम्ही सकाळी येणार, मग दोन्हीकडं पाणी आपलं द्यायचं. जरा थोडं उंची जरा वाढली की नाही मग त्याला थोडं पाणी दिलं तरी चालतंय, ते पाणी आपलं जमिनीतले जे असते ना पाणी त्यावर हरभरा पण येतो या. आणि गव्हाला कसं आत्ता पाणी पण द्यायचं चांगलं, ते काय फुटवा हे काय काय म्हणतात ना, आणि युरिया कधी मारायचा आहे काय म्हणजे कुठलं काय औषध घालायचं आहे ते पण आम्ही विचारून विचारून करतोय, ज्याला म्हणजे माहिती आहे ना त्यांना विचारतोय आणि आपलं करतोय. तर चला आता जरा आराम करून जायचं थोड्या उशीर बसून आणि जाताना तुम्हाला दाखवते काय काय आम्ही तयारी केली आणि काय काय भरलं आहे ते भरून आता पोते भरून जायचं घेऊन. बघा आता आपल्या कुत्र्याला बिस्किटचा पुडा टाकला, दिवसभर इथनं आमच्याजवळ हालत नाही. बिस्किटचा पुडा टाकून आता ते खायला लागले बिस्किट, मगाशी चपाती टाकली आणि आता निवांत ते बसून आराम करणार, फिरणार, हे आपलं ब असतं ते चालू. आणि आता आम्ही हे बघा हे बघा हे एवढं दोन पोते जळण घेतलं आहे. ते कसं होतं तिथं साठवलं होतं, हे बघा ते दिसते ना शेवरी ही तुटले, हे मध्ये मध्ये शेवऱ्या होत्या ना ते सगळ्या काढल्या होत्या. आणि ते म्हणलं वाळल्यानंतर तोडून तोडून न्यायचं, वल्ला असताना तोडलं तर लवकर होतं उलटं. तर आम्हाला त्या टायमाला टाईम नव्हता, इकडं पेरणीचं चालू होतं ना घाई, तर टाईम नव्हता, म्हणून मग आम्ही तसंच तात्पुरतं तिकडे एक साईडला टाकलं होतं. तर आज काकाने दोनदा मी तोडून नेलं आणि आता आज काकाने पण तोड लागलं मा आणि तोडून ठेवलं, नंतर मग मी भरून ठेवलं. तर आता चाललो आहे घेऊन. आणि असं दोन दिवसाला एक कॅन पाण्यात आणला का नाही, पाणी पण आपल्याला पुरतंय आणि वापरायचं पाणी आहे, पण पेज पाणी लागते आपलं नळाचं. तर चला आता जाऊया. हे बघा काका, ही एवढं दोन भरा ती निघा ही हा ह्यावाल्या ती पोतं फाटका आहे ना, त्यात बसत नाही. हा असं छोटे छोटे लाकड लागतात ना, मग असे छोटे छोटे कट करून घेतलं का नाही जळणाच्या वक्त तिथं तोडत बसायला लागत नाही. आणि इथनं पण नेताना मग अपदा होत नाही गाडीवर. हां हळू आडवं ठेवा, हळू ठेवा, ते पोतवर करा जरा, खरक्या नाही लागणार ते गाडीला गाडीला. तर हे बघा असं दोन्ही साईडला असं पोतं लावलं ना तर आपल्या गाडीला नवीन आहे गाडी आणि जुनी असली तरी पण मी जपते. मला ते गाड्या जपलेल्या म्हणजे गाडीला चकाचक दिसल्या पाहिजेत गाड्या, असं मला वाटतं. जुन्या असू द्या, हां जुनी असू द्या नवी असू द्या, गाडी अशी चकाचक दिसली पाहिजे. हां ठेवा की आता ती काय निघत नाही, चांगलं मेल व्यवस्थित लावलेलं आहे. थांबा. तर असं जिथल्या तिथं गाड्या ठेवल्या तर गाड्या पण जपल्या पाहिजे. आपल्याला गाडी कुठल्या कुठं घेऊन जात असते, आणत असते, सोडत असते, तर ह्या गाडीची पण कदर केली पाहिजे. तर मी काय मला असं वाटतं की गाड्या सगळ्यांच्या जुन्या होस तर गाड्यांना जपलं पाहिजे. कुठलीही वस्तू आपली एवढी एवढी वस्तू असू द्या, ती पण आपल्या कामाला येत असते. आणि हे ठेवलं नाही तुम्ही ना, आणि वांगी हे भेंडी तशी राहिली. हे बघा इथं अशीच काढलेली, मग अशी इथंच काढून इथंच बसलो ना आम्ही दोघं, आणि इथंच मग लाकडंही भरली. तर भेंडी काढलेली तशी राहिली, मिरच्या दोन चार निघालेल्या, सियाच्या डब्यापुरती भेंडी झाली तर बास होते आम्हाला. चला काय आता जातो आता, साडेपाच वाजून गेले. अंदाज आला नाही, भीती वाटते. साप असतात मोठे मोठे वाटेत ना. मला दोन तीनदा साप दिसला, मोठाच्या मोठा, लय मोठा साप दिसला, इतकी भीती वाटली ना. मी काकांना जाग्यावर थांबलो, अहो बघा काय झाले साप, असं मला इतकं भीती वाटली बाबा काय खरं नाही, लय म्हणजे लय भीती वाटली. आणि मोठाच्या मोठा होता.
एवढा मोठा होता साप.